नमस्कार, माझे व्हिडिओज पाहणाऱ्यांच्या आयुष्यात भरभरून सुख येऊ दे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात गुगलच्या 15 उपयुक्त ट्रिक्स. Trick number 1, Google calculator. गुगलच्या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला जी आकडेमोड करायची आहे ती टाका. उदाहरणार्थ 4 + 5 × 2. लगेच तुम्हाला गुगल कॅल्क्युलेटर दिसेल. मोबाईलवर असे दिसेल तर कम्प्युटर किंवा लॅपटॉपवर असे दिसेल. गुगल कॅल्क्युलेटर बोडमास नियमानुसार चालते. गुगल कॅल्क्युलेटर सुरू झाल्यावर तुम्ही कोणतेही कॅल्क्युलेशन करू शकता. Trick number 2, timer. हुशार व्यक्ती टायमरचा दररोज वापर करत असतात. गुगल सर्च बॉक्समध्ये टायमर असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. स्क्रीनवर टायमर व स्टॉपवॉच आलेले दिसतील. सुरुवातीला 5 मिनिटांचा टायमर सेट करून दिलेला असतो. त्यात बदल करण्यासाठी 5 किंवा 0 आकड्यांवर क्लिक करा व हव्या तितक्या वेळेसाठी टायमर सेट करा. स्टॉपवॉच सुरू करण्यासाठी स्टॉपवॉचवर क्लिक करा. स्टार्ट बटनावर क्लिक करा. रिसेट बटनाने स्टॉपवॉच पूर्वस्थितीत येते. Trick number 3, public IP address. तुम्हाला तुमचा पब्लिक IP address पाहायचा आहे का? गुगल सर्च बॉक्समध्ये what is my IP असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. Trick number 4, Google unit converter. Google search बॉक्समध्ये फीट टू इंच असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. याने गुगल युनिट कन्व्हर्टर सुरू होते. यात अनेक प्रकारची मोजमाप एकके किंवा युनिट्स ऑफ मेजरमेंट दिसतात. त्यापैकी कोणत्याही एककावर क्लिक करा व दुसऱ्या एककामध्ये रूपांतर करून पहा. Trick number 5, Google geometry calculator. Google search बॉक्समध्ये एरिया ऑफ सर्कल असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. याने गुगल जिओमेट्री कॅल्क्युलेटर सुरू होते. सॉल्व्ह फॉरच्या समोर एरिया असते, त्यावर क्लिक करून तुम्ही एकक बदलू शकता. एंटर व्हॅल्यूच्या बॉक्समध्ये हवा तो आकडा टाका, तुम्हाला लगेच उत्तर मिळेल. Trick number 6, Google currency converter. American डॉलरचे भारतीय रुपयात रूपांतर करायचे असेल तर गुगल सर्च बॉक्समध्ये डॉलर व तुम्हाला हवा तो आकडा टाईप करा व एंटर की प्रेस करा. एकदा गुगल करन्सी कन्व्हर्टर सुरू झाले की तुम्ही यात अनेक देशांच्या चलनाला दुसऱ्या देशातील चलनामध्ये कन्व्हर्ट करू शकता. Trick number 7, Google translate. कोणत्याही भाषेतील मजकूर किंवा टेक्स्ट दुसऱ्या भाषेत अनुवाद करण्यासाठी गुगल ट्रान्सलेटचा वापर करतात. यातील पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला जी भाषा कळत नाही त्या भाषेतील मजकूर टाईप करा किंवा कॉपी पेस्ट करा. उजव्या बाजूच्या बॉक्समध्ये ज्या भाषेत अनुवाद करून पाहिजे ती भाषा निवडा. तुम्हाला मजकूर ट्रान्सलेट करून मिळेल. पण गुगल ट्रान्सलेटवर अतिविश्वास दाखवू नका, कित्येकदा चुकीचे रिझल्टही येतात. Trick number 8, pronunciation. Google search बॉक्समध्ये प्रोनाऊन्सिएशन असे टाईप करा व एंटर की प्रेस करा. याने गुगल प्रोनाऊन्सिएशन सुरू होते. इंग्लिश भाषेतील ज्या शब्दाचा उच्चार तुम्हाला येत नसेल तो शब्द इथे टाईप करा व एंटर प्रेस करा. यानंतर स्पीकरच्या चिन्हावर क्लिक करा. तुम्हाला त्या शब्दाचा उच्चार कसा करायचा ते ऐकायला येईल. यासोबतच लर्न टू प्रोनाऊन्स he command येते. यावर क्लिक केल्यास शब्द उच्चारण्यासाठी ओठ व जिभेची हालचाल कशी करावी याचे ॲनिमेशन येते. ही ट्रिक मराठी माध्यमातून शिकून पुढे कॉमर्स सायन्स शाखांना जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उत्तम आहे.
Trick number 9, word meaning. एखाद्या इंग्लिश शब्दाचा इंग्लिशमधून अर्थ शोधावयाचा असेल तर गुगल सर्च बॉक्समध्ये तो शब्द व त्यानंतर मिनिंग असे टाईप करून एंटर प्रेस करा. यात देखील तुम्हाला प्रोनाऊन्सिएशन ऐकता येते. Trick number 10, colour picker. DTP तसेच वेब डिझायनिंग करणाऱ्यांसाठी ही ट्रिक आहे. यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये कलर पिकर असे टाईप करून एंटर प्रेस करा. समोर असलेल्या स्क्रीनमध्ये पाहिजे त्या कलरवर क्लिक करा. तुम्हाला त्या कलरचे हेक्स, RGB, CMYK, HSB व HSL कोड्समध्ये रूपांतर करून मिळेल. ट्रिक नंबर 11, तुमच्या इंटरनेटचा स्पीड तपासा. यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये what is my internet speed असे टाईप करून एंटर प्रेस करा. रन स्पीड टेस्ट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्या इंटरनेट कनेक्शनचा वेग तपासून सांगितला जातो. Trick number 12, 10 value spinner. यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये 10 व्हॅल्यू स्पिनर असे टाईप करून एंटर प्रेस करा. याने स्पिनर समोर येतो. मनात एक आकडा पकडा व स्पिन बटनावर क्लिक करा. बघा, तुमच्या मनातील आकड्यावर स्पिनर थांबतो का? व्हील साईजवर क्लिक करून तुम्हाला हव्या तितक्या आकड्यासाठीचा स्पिनर तुम्ही निवडू शकता. तसेच नंबर किंवा फिजिट पाहिजे तेही सांगू शकता. ट्रिक नंबर 13, सूर्योदय किंवा सूर्यास्ताची वेळ पाहणे. सूर्योदयाची वेळ पाहण्यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये सनराईज टाइम असे टाईप करून एंटर प्रेस करा. जर सूर्योदय होऊन गेला असेल तर येणाऱ्या दिवसाची सूर्योदयाची वेळ दाखविली जाते. सूर्यास्ताची वेळ पाहण्यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये सनसेट टाइम असे टाईप करून एंटर प्रेस करा. सूर्यास्त होऊन गेला नसेल तर डोळ्यासमोर सूर्यास्ताची वेळ येते. ट्रिक नंबर 14, दुसऱ्या ठिकाणची स्थानिक वेळ पाहणे. यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये लोकल टाइम इन व ज्या ठिकाणाची स्थानिक वेळ तुम्हाला पाहायची आहे त्या ठिकाणाचे नाव टाका. तुम्हाला तेथील स्थानिक वेळ दिसेल. ट्रिक नंबर 15, कोणत्याही आकड्याला इंग्लिश अक्षरांमध्ये बदला. यासाठी गुगल सर्च बॉक्समध्ये तो आकडा व त्यासमोर इन वर्ड असे टाईप करून एंटर प्रेस करा. कसा वाटला व्हिडिओ? कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.